नमस्कार. हे नेते त्यावेळी मुख्यमंत्री का झाले नाहीत? महाराष्ट्राचा पहिला नेता निवडणूक न होता मुख्यमंत्री झाले. Balasaheb Thakre 1995 मध्ये मुख्यमंत्री का झाले नाहीत? 1995 मध्ये जेव्हा शिवसेना भाजपच्या युतीची पहिल्यांदा सत्ता आली तेव्हा Balasaheb Thakre मुख्यमंत्री झाले नव्हते. पण 2019 मध्ये मात्र महाविकास आघाडीची सत्ता स्थापन करताना उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पद स्वीकारलं. या दोन्हीही घटनांची कारणही तितकीच रंजक आहे. बॅरिस्टर मोहनलाल करमचंद गांधीचा महात्मा गांधी होऊ शकतो का, तर शिवसेना प्रमुख का होऊ शकत नाही? आपकी अदालत या प्रसिद्ध कार्यक्रमात एका प्रश्नाचं उत्तर देताना Balasaheb Thakre यांनी हा उलट प्रश्न विचारला होता. Balasaheb Thakre शिवसेना प्रमुख तर झाले, पण ते कधीही मुख्यमंत्री झाले नाहीत. त्यांनी कधीही कुठलीही निवडणूक लढवली नाही, कुठलेही वैधानिक पद त्यांनी भूषवलं नाही. असं का? माझ्या हातात सत्तेची रिमोट कंट्रोल आहे, असं मात्र Balasaheb Thakre सतत म्हणत होते. 1995 साली जेव्हा शिवसेना आणि भाजपच्या युतीची सत्ता आली तेव्हाही Balasaheb Thakre यांनी मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री बनवले. खरं तर तेव्हा शिवसेनेवर त्यांची संपूर्ण पकड होती. भाजपबरोबरच्या युतीतही तेव्हा त्यांचाच शब्द अंतिम ठरत होता. अशी स्थिती असतानाही त्यांनी मुख्यमंत्री पद का स्वीकारलं नाही? मी कुठलीही निवडणूक लढणार नाही किंवा माझ्या कुटुंबातलं कुणी निवडणूक लढणार नाही. ठाकरे घराणं कुठल्याही सत्तेचं लोभी नाही. आम्ही सत्तेच्या पलीकडे लोकांची सेवा करण्यासाठी राजकारणात आहोत. या भूमिकेवर Balasaheb Thakre शेवटपर्यंत ठाम राहिले. 2019 पर्यंत ठाकरे कुटुंबीय सुद्धा या भूमिकेवर ठाम राहिलं. 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी 2014मध्ये राज ठाकरेंनी स्वतः निवडणूक लढवण्याची घोषणा केली. मुख्यमंत्रीपद स्वीकारण्याआधी आपण तयार असल्याचं सुद्धा अप्रत्यक्ष मान्य केलं. पण त्यांची ही घोषणा फक्त घोषणाच राहिली, कारण पुढच्या 4 महिन्यातच म्हणजे ऑगस्टमध्ये त्यांनी नागपूर पत्रकारांशी बोलताना आपण निवडणूक लढणार नसल्याचं स्पष्ट केलं. त्यावेळी त्यांनी कारण दिलं. ते म्हणाले, ठाकरे कुटुंबात यापूर्वी कोणीही निवडणूक लढलेलं नाही. संपूर्ण महाराष्ट्र हा आमचा मतदारसंघ असल्याचं आम्ही मानत आलो आहोत. त्यामुळे पुन्हा एका मतदारसंघापुरते आम्ही मर्यादित राहिलो नाही. उद्धव ठाकरेंना शक्य झालं ते बाळासाहेबांना का शक्य नव्हतं, किंवा जो रिमोट कंट्रोल बाळासाहेबांना चालवता आला तो उद्धव ठाकरेंना का शक्य नाही झाला? थोडक्यात बाळासाहेबांनी त्यांची मनोहर जोशी आणि नारायण राणे सापडले, मग उद्धव ठाकरेंना ते का नाही सापडले असाही प्रश्न पडतो. बाळासाहेबांबाबत 1995 मधल्या तत्कालीन घडामोडीचा आढावा घेताना आपण या प्रश्नाचं सुद्धा उत्तर शोधणार आहोत. पण सर्वात आधी सगळ्या जमेच्या बाजू हातात असतानाही Balasaheb Thakre 1995 मध्ये मुख्यमंत्री का झाले नाहीत ते जाणून घेऊया. 90चं शतक हे तसं पाहिलं तर देशाच्या राजकारणात उलथापालथ आणि अस्थिरतेचं राहिलं आहे. केंद्रीय राजकारण अस्थिर असताना वेगवेगळ्या मात्र त्यावेळी लालू यादव, बिजू पटनायक, करुणानिधी, जयललिता, प्रकाश सिंह बादल, मायावती यासारखे स्वतःचे पक्ष चालवणारे नेते मुख्यमंत्री होत होते. मग स्वतःचा पक्ष चालवणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंनी स्वतःला या पदापासून दूर का ठेवलं? आपण निवडणुकीला उभे राहणार नाही, कोणतंही पद घेणार नाही, पुरस्कार घेणार नाही, आत्मचरित्र लिहिणार नाही असं Balasaheb Thakre शिवसेनेच्या स्थापनेपासून बोलत होते. 1995च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत प्रचारात शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल आणि तो आई जगदंबा ठरवेल असं Balasaheb Thakre बोलले. सत्तेची ताकद आणि मर्यादा त्यांना नीटपणे ठाऊक होत्या. सत्ता येईल आणि जाईल, पण सत्तेसाठी मी शिवसेना संपवणार नाही असं ते म्हणत. यासाठी ते 1995मध्ये युतीची सत्ता येताच रिमोट कंट्रोलच्या भूमिकेत गेले आणि शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांना म्हणजेच मनोहर जोशींना फटकारीतही राहिले असं सांगतात. Balasaheb Thakre भावनिक कारणामुळेच मुख्यमंत्री झाले नाहीत असं भारतकुमार राऊत यांनी सांगितलं. Balasaheb Thakre यांचं राजकारण जवळून पाहिलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ते बाळासाहेबांच्या काळात शिवसेनेचे राज्यसभा सदस्य देखील होते. मला सत्तेचा मोह नाही अशी त्यांची एक धारणा होती. आपण या सत्तेतल्या सर्व पदापेक्षा मोठे आहोत अशी बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती. म्हणून त्यांनी स्वतःला हिंदू सम्राट अशी उपाधी स्वीकारली होती. Balasaheb Thakre आणि उद्धव ठाकरे यांचे स्वभावही वेगळे वेगळे आहेत. दोघांचं राजकारण करण्याची पद्धत वेगळी आहे. विरोधकांना चितपट करण्याची उद्धव ठाकरे यांची शैली वेगळी आहे. ती बाळासाहेब ठाकरेप्रमाणे थेट नाही. पण तरीही बाळासाहेबांना सत्तेचं रिमोट कंट्रोल चालवणं शक्य होतं तर ते उद्धव ठाकरेंना का शक्य नव्हतं असा प्रश्न मात्र विचारला जातो. उद्धव ठाकरेंना हे जमलं नसतं म्हणून ते स्वतः मुख्यमंत्री होण्यास तयार झाले असं एका ओळीत याचं उत्तर त्यांनी स्वतः दिलं. पण उद्धव ठाकरे यांची मात्र मुख्यमंत्री पद स्वीकारण्याची भूमिका नव्हती. Sharad Pawar यांनी त्यांना मुख्यमंत्री पदासाठी तयार केला आणि त्यांना तयार करण्यातच बराच वेळ गेला, म्हणून सत्ता स्थापनेला काहीसा वेळ लागला असं निरीक्षण याबाबत सांगतात. तीन पक्षांचं सरकार स्थिर चालवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे असं Sharad Pawar यांनीही तेव्हा म्हटलं होतं. बिननिवडणूक उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि खरी शिवसेना उद्धव ठाकरेंचीच आहे असं जनतेचं मत आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.